ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. धक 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 धक. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. अरे भारी भारी लय.
मोठी
मोठे बघितलं काय? याला काय म्हणतात रेस्टॉरंट. हा मग तुला म्हणलं तर ना सरप्राईज देणार.
तू एवढ्या मोठ्या ह्याच्यात आणलंय हे होय.
हा हे सरप्राईज आहे बघ. बघितलं का काशी? हा कसं आहे सरप्राईज? हा हा बस इथं बस, आम्ही बसतो तिथं. काशी कसं वाटतंय? मस्त आहे ना? हे बघ तुला गुलाब.
होय, मला एक कळलं नाही, पण त्या कशासाठी लावल्या तू?
हा
काही श्रद्धांजली द्यायची का कुणाला?
काय ते गावाकडचं मासाड, त्यामुळे तुला मी कुठं बाहेर नेत नाही. अगं ह्याला काय म्हणतात माहितीये? Candle light dinner. मोठ्या मोठ्या हॉटेलांनी असंच असतंय, माहितीये का?
असे वय, म्हणजे हे पणत्या लावायच्या आणि त्याच्या शेजारी जेवण करायचं म्हणजे कॅन्डल लाईट डिनर म्हणतात वय. लयच भारी बया.
बरं ऐक,
आता बया कशाला
ते नाही का आपण सिनेमा अशा मोठ्या मोठ्या पिक्चर मध्ये बघतो, ते कपल लोक डान्स करतात तसा करू.
डोक्यावर पडले का तुम्ही? आजूबाजूला माणसं बघा.
जाऊ दे माणसांचं काय करते.
नको बाबा मला
अगं चल तू चल
लय लाज वाटते.
चल लागत चल. काशी ज्यूस पी, ज्यूस पी. हा दमले बर.
धड करतीय काळजाची नाडी.
उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
काशी, आता कसं वाटतंय? अगे, या क्षणाचीच वाट बघत होतो मी.
मी पण.
हम्म तुझा बाप किती दहा हजार वेळा मला बोलायचं नसतं, झाप झाप झापायचं. हम्म पाळणं हलत नाही, पाळणं हलत नाही. आता बघ त्याला कसा गदा गदा पाळणं हलून दाखवतोय. हम्म चालतंय ना? कोण आलं रे? कोण आलं करमाड काय माहिती. ए काय रे, तू तू कारण सकाळपासून आमच्या मागं लागलाय?
माझं संडास तुंबलंय, मला तुमच्या संडासात जायचंय, लयच अर्जंट आहे.
अरे पण गावातले संडास काय जळालेत का? तू आमच्या तिकडे आलास.
मला जाऊ द्या, मला लयच अर्जंट आहे.
आईला हा रूम आमचा. हा, आणि हा काय करतोय? त्याचा रूम सोडून साईडचा आमच्या रूम मध्ये शिरतोय आणि संडास बघतोय.
मस्त वाटलं झोपा,
झालं का?
लयच भारी वाटले.
जावा आता झोपा.
झोपता तुम्ही?
हम्म हो.
काशी बघ ना कसा प्रॉब्लेम त्याचा असतोय असतो. काय काय मंडळींचा प्रॉब्लेम असतो. जाऊ दे मोरू दे. नेमकं ह्या टायमालाच त्याला यायचं होतं. हम्म
आधीच वेळ झालाय लय.
वेळेच काय करायचंय काशी हे आता आपण ज्याच्यासाठी आलोय ते करायचं. हा
हम्म.
आता कोण आलं गड्या? तुझ्या आईला परत आला का तो?
हा, मला मच्छर लय चावत्यात.
आणि मग
तुमच्याकडं मच्छर मारायचं आहे का?
काय रे?
ते मच्छर मारायची थाळी.
हा, मच्छर कॉईल होय,
कचवा.
काछवा होय.
हा
थांबा एक मिनिट. काशे आपल्यावर कछवा आहे का ग?
हाय ना, हे काय इथंच ठेवलाय. घ्या.
थांबा.
हा आहे का? मी घेतो. हा, कचवा
माणूस आहे बाई ह्यो.
माझा कछवा हा नेतोय. हे लावलंय काय?
डायरेक्ट बॉक्सात घेतो. हा, लईच मच्छर झाले.
सगळीकडे लाव, सगळीकडे लाव, खालून वरून सगळीकडे लावतो. हा हा झोपतो.
तुम्ही झोपा. हा.
काय लोकांना ताप येतो ना समजून नाही. बघितलं काशी, या अशी लोक असतात. हा डोक्याला नुसता ताप झालाय. चल आता आपण आलोय ना त्या कामाला सुरुवात करू.
राहू दे तुमचा हनीमून.
अच्छा का
पहाट झाले, पाच वाजले, आता कसला हनीमून?
पाच वाजले?
मग राहू द्या.
अगं पण मग कधी करायचं? असं आहे का? थांब, मी त्या दाराला आहे ना कडीच लावून येतो. हम्म त्याला एकदा कडी लावली कशाला ते बोंबलाय सारखा.
हा, जा.
हम्म दोनदा आला रे. शायला लय डोक्याला ताप झालता, सारखाच येतोय. हा दोनदा आलता. आता ह्याला सुट्टी नाही, ह्याला डायरेक्ट उद्या दुपारी बारा वाजता. आणि आमचं मिशन हम्म सक्सेसफुल. आता बस बोंबलत. <laughs> आता कडीच लावली. हं? आता कसा येईल? आता काशी आणि मी आम्ही आलोय त्यासाठी कोकणात. <laughs> आता आपण मिशन सक्सेसफुल.
याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात. याची लाडाची कोंबडी अंड त्याच्या घरात, याची लाडाची कोंबडी अंड त्याच्या दारात. घराला घर आहे, दाराला दार आहे, ओढत्यात पाय जमनाडी. अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एक हिदा. काय सांगता? लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एक हिदा. लाडीगोडी करून आणतोय धरून, लाडीगोडी करून आणतोय धरून सासरची बैल जोडी. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.